मंत्री अतुल सावे हे या ठिकाणी पोहोचल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. तर ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असं मंत्री अतुल सावे यांनी म्हटलेलं आहे. भरपूर अभ्यास केल्यानंतर मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयामुळे ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही, त्यामुळे यामध्ये संभ्रम करून घ्यायचं काही कारण नाही असं देखील अतुल सावे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे अतुल सावे आता या ठिकाणी पोहोचलेत आणि त्यांच्याकडून ओबीसींच्या या साखळी उपोषणाची सांगता आज होणार आहे. त्यामुळे एकीकडे राज्यामध्ये मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मोठं आंदोलन मुंबईमध्ये पुकारलं गेलं होतं, ज्याची हैदराबाद गॅझेटियरची मागणी पूर्ण झाल्यानंतर हे आंदोलन अखेर मागे घेण्यात आलं आणि त्याचवेळी ओबीसी महासंघानं साखळी उपोषण सुरू केलं होतं. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिलं तर ओबीसींवर अन्याय होईल, त्यामुळे मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ नये अशी मागणी त्यांनी केली होती आणि आता त्याच मागणीच्या पार्श्वभूमीवर हे साखळी उपोषणाची आज सांगता होती. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी तेजस महतुरे यांच्याकडून. तेजस, ओबीसी महासंघाच्या साखळी उपोषणाची सांगता होते, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर ओबीसीच्या साखळी उपोषणास्थळी जे आहेत ते मंत्री अतुल सावे व परिणय फुके उपस्थित झालेले आहे. गेल्या 6 दिवसापासून जर बघितलं असेल तर ओबीसीचे जे आहे ते उपोषण सुरू आहे. कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला जे आहे ते धक्का लागता कामा नये या संपूर्ण जे मागणी आहे. त्यासोबत जर बघितलं असेल तर ओबीसीचे विविध जे आहेत ते 14 मागण्या, त्या मागण्याला घेऊन एका अर्थानं बबनराव तायवाडे राष्ट्रीय ओबीसी महासंघ हे साखळी उपोषणाला बसले आहेत. या साखळी उपोषणास्थळी जर बघितलं असेल तर मंत्री दाखल झाले आहेत. त्यामुळे त्यांचे म्हणणं मंत्री ऐकून घेणार आहेत. बबनराव तायवाडे ते आपले म्हणणं जे आहे ते सांगत आहेत. त्यामुळे एकंदरीत जे आहे ते 14 मागण्यापैकी प्रमुख जे 5 मागण्या आहेत ते 5 मागण्या ज्या आहेत ते सरकारने एका अर्थानं सोडवावं, ते लिखित द्यावं, कुठे तोंडी आश्वासन देऊ नये अशी मागणी जी आहे ते एका अर्थानं बबनराव तायवाडे. त्यामुळे आजची जे साखळी उपोषण आहे ते सांगता होणार का या निमित्ताने प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
निश्चित. मात्र तेजस, जे ओबीसी आंदोलकांनी ज्या नेत्यांनी मागणी केलेली आहे त्या संदर्भात आता ही मंत्री अतुल सावेंकडून काही प्रतिक्रिया देण्यात आली आहे का? त्यांच्याकडून कशी पावले उचलली जाऊ शकतात?
सकारात्मक पावले एका अर्थानं उचलले जाणार आहेत. यासोबत जर बघितले असेल तर ओबीसी नेते म्हणून ओळखले जाणारे परिणय फुके सुद्धा या ठिकाणी पोहोचले आहेत. त्यामुळे बबनराव तायवाडे जे आहेत ते आता म्हणणं आपले मांडत आहेत. त्यानंतर अतुल सावे परिणय फुके आपले म्हणणं मांडतील. जे काही सरकारचे एकंदरीत जे काही धोरण आहे किंवा सरकारचे संदर्भ जे काही स्पष्टता ते स्पष्टता सांगणार आहेत. त्यामुळे ज्यांचे काही मागण्या ते मागण्या करता पूर्वक मागण्या जे पूर्ण करण्याचे जे आश्वासन सरकार देते की काय ते संपूर्ण असणार आहे. त्या संदर्भात जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आमरण उपोषण घेऊ, आक्रमक अशी मागणी जी आहे ते एकंदरीतच बबनराव तायवाडे यांची आहे.
निश्चित. साधारण किती वेळात ही चर्चा संपेल आणि ह्या साखळी उपोषणाची नेमकी सांगता कधीपर्यंत होईल?
30 मिनिटं एकंदरीत संपूर्ण चर्चा होणार आहे. त्यानंतर सांगता होणार की नाही या संदर्भातला प्रश्नचिन्ह उपस्थित होणार आहे. कारण की जे बघितलं असेल तर मंत्री हे ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्याला एकंदरीतच विधान देतात का, त्यांच्या मागण्या पूर्ण करतात का हे आपल्याला पाहावं लागेल. त्यानंतर एकंदरीतच या उपोषणाची सांगता होणार की नाही यावर सांगता येणार नाही. कारण की मागण्या ज्या आहेत त्या मागण्या प्रामुख्याने असणार आहेत. त्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर एकंदरीतच जे आहे ते सांगता होणार आहे.
निश्चित तेजस, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.